सगळेजण उभे राहा. मी इथून एक एक वाक्य सांगतो, मग आपण ते म्हणा. सगळ्यांना कॉपी दिलेली आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. नमस्कार. आजच्या आपल्या संविधान गौरव अभियान सभेचे प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर जगदीश खोब्रागडे, उपकुलसचिव, महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ, आपले नेते आदरणीय संदीप गवई, धनपाल मेश्राम, सुभाष पारधी, सतीश शिरस्वान, अश्विनी जिचकार, त्याचप्रमाणे सर्व आपले नेता मंडळी आणि उपस्थित सर्व नागरिक बंधूंनो आणि भगिनींनो, भारतीय संविधानाची प्रस्तावना आणि त्यामध्ये असणारे विविध चॅप्टर्स एक प्रकारे आपल्या सगळ्यांचा, देशाचा, समाजाचा, जनतेचा आणि लोकशाहीचा हा एक आत्मा आहे.
आपला देश कसा चालावा, या देशामध्ये नागरिकांचे अधिकार आणि कर्तव्य काय असावे, या देशामध्ये ज्युडिशरीपासून लेजिस्लेटिव्ह विंग, एक्झिक्युटिव्ह विंग, आपले विधानमंडळ यांनी काम कसं करावं याचं कलम वाईज विस्तृत नियमावली आपल्या संविधानामध्ये आहे. आपला देश हा जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, largest democracy in the world. आणि त्यामुळे लोकशाहीची खऱ्या अर्थाने आपण केवळ लोकशाहीची लार्जेस्ट डेमोक्रेसी नाही आहे, तर या जगातल्या लोकशाहीचा खऱ्या अर्थाने आदर्श आहे, आत्मा आहे. आपला जेव्हा संविधान तयार झालं, ज्यावेळी ती कमिटी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर, जे सन्मान्य सदस्य संविधान समितीचे सदस्य होते, त्यांनी जगातल्या अनेक राष्ट्राच्या संविधानाचा अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी हे संविधान आपल्याला दिलं आहे. जे रुटीन सिस्टम आहे, आपली ब्युरोक्रॅटिक सिस्टम किंवा निर्णय प्रकारची, ज्या चार भागात त्याला लिखित रूपात प्रमुख रूपाने ते चार स्तंभ आहे. पहिला स्तंभ आहे ज्युडिशरी, आपली न्यायव्यवस्था, इंडिपेंडेंट, इम्पार्शल आणि फेअर न्यायव्यवस्था ही आपल्या लोकशाहीचा कणा आहे. कुठल्याही व्यक्तीला अन्याय झाला तर त्याला न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि याचा संबंध आपल्या न्यायव्यवस्थेशी आहे. पहिला पिलर आहे ज्युडिशरी, न्यायव्यवस्था. दुसरा पिलर आहे एक्झिक्युटिव्ह विंग, म्हणजे या संविधानाला अंमल करण्याकरता जी प्रशासकीय व्यवस्था आपण निर्माण केली आहे, अधिकारी आहेत, सिस्टीम आहे, क्लर्क आहे, या सगळ्याला याला सगळ्यांना एक्झिक्युटिव्ह विंग म्हटलेलं आहे. Collector, commissioner, deputy collector, SDO, BDO, tehsildar, secretary, joint secretary, additional secretary, हे सगळे पार्ट ऑफ लेजिस्लेटिव्ह सिस्टीम आहे. त्यामुळे ज्युडिशियल सिस्टीम मग लेजिस्लेटिव्ह हा आपला दुसरा स्तंभ आहे. आणि तिसरा स्तंभ आहे हा एक्झिक्युटिव्ह विंग नंतर लेजिस्लेटिव्ह विंग, म्हणजे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद या सगळ्याचे नियम आहेत. महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत चालवण्याचे पण नियम आहेत.
आणि म्हणून ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी येतात, निवडून येतात, जनता निवडून देते आणि जो कायदा विधानमंडळाने किंवा लोकसभेने पास केलेला आहे त्या अनुरूप आपल्या कार्याचं आणि कर्तव्याचं जे पालन करतात ती आहे आपली लेजिस्लेटिव्ह विंग. आणि या तीन स्तंभाबरोबर चौथा स्तंभ जो आहे तो इंडिपेंडंट इम्पार्शल फेअर मीडिया. म्हणजे कुठे जर कुठे अन्याय झाला, चुकीचं काही झालं, त्याकरता आवाज उचलण्याकरता आपली माध्यमं, मीडिया हा चौथा स्तंभ आहे. म्हणजे लोकशाहीचा यश हा जे मंदिर उभा आहे त्याचे चार स्तंभ आहेत: Judiciary, executive wing, legislative wing आणि मीडिया. आणि यामध्ये आपण जे कायदेमंडळ आहे, विधानमंडळ आहेत, लोकसभा राज्यसभा आहे, यांचं काम आहे कायदा पास करणं, ॲक्ट पास करणं, कानून पास करणं. आणि ह्या कायद्याप्रमाणे जर काही होत नसेल तर त्याच्यावर लक्ष ठेवून त्याचं कंट्रोल करण्याचा अधिकार आपल्या न्याय व्यवस्थेला आहे. यामध्ये आपल्याला अनेक प्रकारची स्वातंत्र्य आहे. व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, विशेषतः धार्मिक स्वातंत्र्य आहे. ज्याला ज्याच्यावर विश्वास असेल त्याला त्या धर्माचं पालन करण्याचा, त्या परमेश्वराला मानण्याचा अधिकार आहे. फ्रीडम ऑफ स्पीच आहे आणि फंडामेंटल राईट आहे. आणि म्हणून हे सगळे जे आपल्याला स्वातंत्र्य आहे किंवा हा जो भाग आहे संविधानाचा, हा मूलभूत तत्वांमध्ये आहे. <coughs> मूलभूत तत्व जे आहेत, fundamental right, freedom of speech, जे काही याच्यात आपल्याला लिहिल्या गेलेले आहेत ती कधीही बदलवल्या जाऊ शकत नाही. ज्याचा उल्लेख आता 1973च्या केसचा डॉक्टर खोब्रागडे साहेबांनी केला, केरळ वर्सेस सुप्रीम कोर्ट. 13 न्यायमूर्ती होते, खंडपीठ होतं सुप्रीम कोर्टाचं, चीफ जस्टिस पण होते, आणि त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. म्हणजे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे जे मूलभूत तत्वाच्या आधारावर जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या कोणतंही सरकार आलं तरी ते बदलवू शकत नाही.
त्यामुळे मूलभूत तत्व बदलवण्याचा अधिकार पार्लमेंटला नाही आणि हे तत्व कधी बदलू शकत नाही. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे ॲक्ट आहे, नियम आहेत, उद्या असं ठरलं की महिलांना आरक्षण द्यायचं आहे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत, तर संविधानात सुधारणा करावं लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे ॲक्ट्स आहेत, जे नियम आहेत, त्याच्यामध्ये तीन प्रकारची पद्धत आहे. जसं कोणी काय काम करायचं, जसं आता इथे एक जण आले, त्यांनी संचालन केलं कार्यक्रमाचं, एक आता आभार प्रदर्शन करणार आहे, कोणी पुष्पहाराने स्वागत करणारी जबाबदारी वेगवेगळ्या लोकांना दिली आहे. त्यामुळे हे जे काही सगळे पद्धती आहेत, कामाचं विभागणी आहे, तसंच संविधानामध्ये देखील प्रत्येकाचं कार्य, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत. तसं राज्याच्या त्या देखील लिहिलेल्या आहेत, त्याची लिस्ट तयार झालेली आहे. कायदा बनवण्याचा अधिकार कोणत्या कोणत्या विषयामध्ये जे आहे, जे विषय भारत सरकार म्हणजे केंद्र सरकारच्या अधीन आहेत, त्या जे विषय आहेत त्याला म्हणतात सेंट्रल लिस्ट, केंद्रीय लिस्ट. यामध्ये ॲक्ट तयार करणं, ॲक्ट बदलवणं, निर्णय घेणं याचा अधिकार भारतीय संविधानाने भारत सरकारला, लोकसभेला दिलेला आहे. बाय मेजॉरिटी कायद्यामध्ये सुधारणा करून त्याच्यानंतर हा कायदा पास होईल आणि म्हणून याला म्हणतात सेंट्रल लिस्ट, केंद्रीय लिस्ट. दुसरे विषय जे आहेत ते राज्य सरकारचे आहेत. राज्य सरकारच्या अधीन नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे. राज्याचे अलग अलग विषय आहेत. त्या विषयामध्ये राज्य सरकार कायदा बदलवण्याचा, कायदा दुरुस्त करण्याचा किंवा नवीन कायदा करण्याच्या अधिकाराचे जे विषय आहेत त्याला म्हणतात स्टेट लिस्ट. आणि तिसरा विषय आहे तो आहे कॉन्करंट लिस्ट. कॉन्करंट लिस्टचा अर्थ असा आहे की ज्यात राज्याला आणि केंद्राला दोघांनाही कायदा बदलवण्याचा किंवा सुधारण्याचा अधिकार आहे, त्याची पण व्याख्या केलेली आहे. म्हणजे केंद्र सरकारकडे असणारे कायद्याचे विषय आहेत ती केंद्रीय लिस्ट, राज्य सरकारकडे कायद्याच्या दृष्टीने निर्णय घेण्याचा अधिकार ती राज्य सरकारची लिस्ट, आणि दोन्ही करू शकतात ती कॉन्करंट लिस्ट. आता या तीन लिस्टच्या आधारावर संविधानाचं ठरलेलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर या हॉलमध्ये महिला इकडे बसलेल्या आहेत, पुरुष इकडे बसलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 या 12 लाईनमध्ये महिला इकडे आहे, मग शेवटी पुन्हा काही पुरुष बसले आहेत. तर आयोजकांनी काय केलं, की तुम्हाला सभागृहात आल्यावर एंट्री दिली तेव्हा महिला असेल त्यांनी इकडे बसायला सांगितलं आणि पुरुष असेल त्यांना इकडे बसायला सांगितलं. हे काय, हेच संविधान आहे. म्हणजे तुम्ही नियमाप्रमाणे चालणार. तर तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीचं पालन केलं नाही तर एखादा हुशार माणूस, हुशार म्हणजे आगाऊ, तो तिथं घुसून तिथं घुसला असता, बसला असता. सगळ्यांनी म्हणलं हा कसा वेळ आहे, सगळ्या बायका बसला, तिथं जाऊन कोण बसला. म्हणजे अधिकार आणि कर्तव्यामध्ये आपल्याला जे आहे अभिप्रेत आहे ते आपण केलं पाहिजे. बोलण्याचा अधिकार, फ्रीडम ऑफ स्पीच, मूलभूत अधिकार हे अनेक आहेत, बरंच डिटेल त्याच्यावर बोलता येईल. आणि त्या अधिकाराचं रक्षण करणं ही संविधानाने आपल्या सगळ्यांवर टाकलेली जबाबदारी आहे. आणि संविधानाच्या माध्यमातून राष्ट्राचा, समाजाचा, प्रत्येक व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याचा उल्लेख डॉक्टर खोब्रागडे यांनी केला की गाडी मर्सिडीज आहे, पण ड्रायव्हरला ड्रायव्हिंग येत नसेल तर गाडी कितीही चांगली असेल तरी ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही. पण गाडी जुनी असेल, बंद पडत असेल, धक्का मारून चालत असेल, पण ड्रायव्हर जर चालवणारा ट्रेन चांगला असेल तर गाडी उत्तम रीतीने चालणार आहे. आता ड्रायव्हरची निवड कोण करणार आहे? ती निवडणूक आहे. आता तुम्हाला विचार केला पाहिजे की आपल्या संविधानाचं रक्षण करणारा, आपल्या संविधानाची गाडी उत्तम चालवणारा ड्रायव्हर कोण आहे? आता तो ड्रायव्हिंग करायच्या आधी देशी दारूच्या दुकानात जाऊन 4 डोस मारायला गेला, झालं कल्याण. म्हणजे तुम्हाला ड्रायव्हर कसा पाहिजे का ड्रायव्हिंग करताना, ड्रायव्हिंग करण्याच्या आधी आणि करताना दारू पिऊन ड्रायव्हिंग करू नये. चांगला ड्रायव्हर पाहिजे. डाव्या हाताने चाललं तर डाव्या हाताने चाललं पाहिजे. ओव्हरटेक कसं करायचं त्याचे नियम आहे. मीच आहे ट्रान्सपोर्ट मंत्री. आता तुमच्यापैकी अनेक लोक ड्रायव्हिंग लायसन तयार करतात, काही RTO जाऊन जमवून घेतात, बनवून घेतात, मग ते ॲक्सिडेंट होतात. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये नियमाचं पालन करणं आणि नियमाचं पालन केलं तरच संविधान यशस्वी होणार आहे. आणि म्हणून संविधान चांगलं आहे, पण नेते जर बरोबर नसतील, पार्टी बरोबर नसेल तर सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. मी कोणा पक्षाबद्दल नाही बोलत. आता राजकारण झाला पैसा कमवण्याचा धंदा.
जो तो भिडूनच आहे. भाषणामध्ये फोकणाला खूप मारतात, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज सगळं बोलतात, आणि तिकडं नकाशा सँक्शन करायचा, पैसे आण म्हणते पहिले, म्हणजे नोकरी लावून देतो पैसे दे, ठेका देतो पैसे दे, याचे 1%, त्याचे 2%, त्याचे 4%. पैसा कमावणं गुन्हा नाही आहे, पण संविधानामध्ये जे सांगितलं आहे त्याच्यामध्ये मी जर जबाबदार नागरिक असेल तर मी कसा वागेन, जबाबदार अधिकारी असेल तर कसा वागेन, हा भावनात्मक विषय नाही आहे. भावनात्मक आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आपण सगळ्यांनी, समजा उद्या रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे आणि डाव्या हाताने जायचं आहे, इकडे मध्ये रॉंग साईड जर घुसले सगळे तर काय होईल, ट्रॅफिक थांबून जाईल, ॲक्सिडेंट होईल. तेव्हा नियमाप्रमाणे आपल्याला जायचं आहे आणि लोकशाहीचं पालन करायचं आहे, संविधानाचं पालन करायचं आहे, ही जबाबदारी आपल्यावर आहे. आपण सगळ्यांनी जर हे पालन केलं तर आपल्या देशाचा विकास होणार आहे, समाजाचा विकास होणार आहे, राज्याचा विकास होणार आहे आणि समाजाचा विकास म्हणजे शेवटच्या माणसाचा विकास होणार आहे. आता राजकारणात वेगळं, मी थोडा राजकारण धंदा म्हणून काही मी स्वीकारलं नाही. मी 75ची आणीबाणी जेव्हा लागली तेव्हा जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली संविधानाची मोडतोड झाली. इंदिरा गांधींनी त्यावेळी स्वतःच्या फायद्याकरता संविधानाचं तोडून मोडून टाकलं. त्यावेळी लोकांना जेलमध्ये टाकलं. Maintenance of Internal Security Act, MISA. आता तुमच्यापैकी इमर्जन्सी कोणी पाहिली मला माहिती नाही. मी त्यावेळी विद्यार्थी होतो. माझ्या आजोबा मामा जेलमध्ये होते, आजोबा मेले, त्यांचा पॅरोल नाही मिळाला. 3 दिवस त्यांचं शव तसंच ठेवलं होतं. भयंकर त्रास दिला लोकांना, मारलं पोलीस स्टेशन जाऊन. काही सरकारच्या विरुद्ध त्यावेळी एक सुप्रीम कोर्टात केस झाली. अटर्नी जनरल निरेन डे होते, खोब्रागडे साहेबांना माहिती असेल. त्यावेळी वकिलांनी प्रश्न विचारला हेबियस कॉर्पसमध्ये, मिसामध्ये, की एखाद्याला अन्यायकारक रीतीने जर कलेक्टरने किंवा पोलीस कमिशनरनी अटक केली असेल तर त्याला न्यायालयात न्याय मागण्याचा अधिकार नाही आहे का? तेव्हा निरेन डेंनी असं उत्तर दिलं, sir, milord, I am sorry, we have emergency. जर एखाद्या पोलीसवाल्यानी निरपराध व्यक्तीला गोळी जरी मारली तरी ज्याला गोळी लागेल त्याच्या परिवाराला किंवा त्याला न्यायालयात न्याय मागण्याचा अधिकार नाही, कारण इमर्जन्सी लागली आहे.
आणि मग आपल्या देशाचं लोकशाही स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य, लेखनाचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार हे तेव्हाच टिकतील जेव्हा आपल्या सगळ्यांना त्याच्याबद्दल कमिटमेंट असेल. आपण सांगितलं की जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या आधारावर आपण डिस्क्रिमिनेशन नाही करणार कोणाला. माणूस हा जातीने मोठा नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आता मताच्या राजकारणाकरता सगळेच ब्लॅकमेल करतात. मला लोकसभेत मी उभा होतो, मी सांगितलं यांना, मी नाही करत म्हटलंय, द्यायचं तर द्या होत नाही तर नका देऊ. मी पब्लिकली सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. मी सांगितलं सगळं नागपूर माझा आहे, सगळी जनता माझी आहे, सगळ्या जनता माझा परिवार आहे, मी नागपूरचा आहे आणि जनता माझी आहे. मी एक गोष्ट सांगतो, मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा हिंगण्याच्या ITI मध्ये माझ्या चुलत बहिणीने अर्ज केला, ती सिलेक्ट झाली. जागा ओपनची होती आणि सत्यवान मेश्राम म्हणून CPN कॉलेजमध्ये एक प्रोफेसर होता, रिटायर्ड झाला, डॉक्टर सत्यवान मेश्राम. तो माझा मित्र होता, आपला कार्यकर्ता होता. त्याच्या बायकोनी पण अर्ज केला होता. माझी काका आले माझ्याकडे की झालं हिचं नाव आहे म्हणे पहिल्या नंबरवर, तू फक्त एक फोन करून दे, हिचं काम होईल. माझ्याजवळ प्रश्न निर्माण झाला, काय करायचं, बहिणीचं काम करायचं का सत्यवान मेश्रामच्या बायकोचं काम करायचं? तर मी विचार केला की मी मंत्री कोणामुळे, काकामुळे ना. हे जे नातेवाईक गितेवाईक जे राहते ते जेव्हा तू मंत्री बनते तेव्हा आपल्या घरी येते आणि चमचे महाहुशार राहते. जोपर्यंत पेल्यात साखर टाकत नाही तोपर्यंत चमचा धावून येत नाही. हा, तू बरोबर ओळखलं. ज्या नेत्याची चलती आहे त्याच्या मागे पुढे धावतात, त्याच्या गळ्यात हार घालतात. का माझा फोटो घालतात. मला अनेक लोक म्हणतात माझा फोटो नाही छापत म्हणतात. अरे म्हणलं तुझा फोटो छापून काही फायदा नाही आहे म्हणून नाही छापत. ज्या दिवशी त्याला लक्षात येतं का यायचा फोटो छापला का मतं मिळते तर छापते म्हणलं लोक आपण. तू चांगलं काम कर, लोक आपोआप छापतील. मी 45 वर्ष निर्णय पदावर आहे. मी म्हणलो माझ्या स्वागताला कुत्रं येत नाही एअरपोर्टवर, येऊ देत नाही कोणाला. आता कुत्रं यायला लागलं कारण मी Z+ कॅटेगरीमध्ये आहे, ते पहिले हुंगत जाते इकडून तिकडे. पण मी नेता नाही झालो का?
हे जे खादीचे कडक कपडे घेऊन आगाऊपणा करून आपले कटआउट छापते, हे चमकेश आयुष्यात नेता नाही बनत. इथे बसलेल्यापैकी तसे नाही आहेत, हे सगळे चांगले आहेत. मला संदीप गवईची ॲडव्हर्टायझिंग कंपनी आहे ना, दरवेळेला म्हणजे संदीप नाही आपले स्वागत करत आहोत. आता लोक पाहत पण नाही त्याच्याकडे. मी एकदा विधानसभेला उभं होतो, यंग विद्यार्थी होतो सिव्हिल लाईन्समध्ये. आता ही घटना जरा मजेने घ्या फक्त तुम्ही. तर भिंती लिहिल्या त्या नितीन गडकरी खूप बेवारी माझ्यावर, मी हरलो निवडणूक. एक दिवस स्कूटरवर जाताना मी खूप जोराने लघवी लागली, आम्ही थांबलो आणि धार सोडली, ते माती निघाली तर मी दिसलं. मी पाहिलं काय तर लिहिलं होतं नितीन गडकरी को वोट दो. <laughs> माझ्या नंतर चूक लक्षात आली, पण काही वेळ निघून दिली. त्याच्यामुळे जीवनात लोकशाहीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर समाजाची सेवा केली पाहिजे, गरीब माणसाची सेवा केली पाहिजे, ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहे ते दूर केली पाहिजे. आपला कोणी कार्यकर्ता दुखी असेल, आजारी पडला, त्याला काही अडचण आली, त्याच्या मागे मदत केली पाहिजे. चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. संवेदनशीलता असली पाहिजे. आणि लोकशाहीच्या मागे असणारा जो भावार्थ आहे त्याचा संबंध सामाजिक आर्थिक परिवर्तनाशी आहे, राजकीय परिवर्तनाशी आहे. चांगला समाज, चांगलं राज्य, चांगला देश, आत्मनिर्भर भारत, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं लोकशाही पद्धतीने कल्याण. म्हणजे आपण हे नाही म्हणत, आपल्या संस्कृतीत काय म्हणतो, विश्व का कल्याण हो, एक विश्व बाजू का पहिले मेरा कल्याण कर, असं नाही म्हणत. आहे काही लोक मलाच तिकीट द्या म्हणतोय, अरे मग तुला तिकीट द्या तर लोकाला म्हणू दे ना तुला तिकीट द्या, तू काय म्हणते मला तिकीट द्या म्हणून. लोक म्हणते ये बिलकुल नका देऊ म्हणते, महात्यांना सगळ्यांना गोळा करून आपल्याकडे आणते. ते जबरदस्तीने जसे ते ईदीच्या दिवशी बकरे जसे बळी आले ते तसे उभे राहते, गेले तिकीट द्या, याला तिकीट द्या. मग तो गेला, पुन्हा येते मला 2 मिनिटं साहेबाशी बोलायचं आहे. का रे त्याच्याबरोबर यावं लागलं म्हणते, बेकार माणूस आहे तो. लोकही हुशार आहे, टपोरे आहे सगळे. म्हणजे या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला संविधानाचं पालन करायचं आहे, लोकशाही यशस्वी करायची आहे, मूलभूत अधिकाराचं रक्षण करायचं आहे, देशाचा, समाजाचा, गरीब माणसाचा विकास करायचा आहे, जात पात पंथ धर्म भाषेच्या आधारावर कोणावर अन्याय अत्याचार नाही करायचा आहे.
आम्ही मंत्री शपथ घेतो तेव्हा हे वाचतो संविधान, मी सगळ्यांबरोबर न्याय करीन. आणि आला तर माझ्या निवडणुकीत विरोधात काम करत होता, आता कामाला आला का तू? अरे तू संविधानात शपथ घेतली ना, तर मी काम करीन म्हणून संविधानाप्रमाणे मी वागीन असा जो आपण संकल्प केलेला आहे त्यातून आपला, आपल्या राज्याचा, आपल्या राष्ट्राचा, समाजाचा आणि सगळ्यांचा विकास होणार आहे. आणि म्हणून या संविधानाचा गौरव वाढवणं ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि हा गौरव आपण सगळ्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून हा संविधान गौरव अभियानाचा भाग म्हणून आजचा कार्यक्रम आहे. टेक्निकली अजून बरंच काही, मी पण लॉ झालो आहे.